सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आज एक नवीन विषयावरती आपण पाहूयात अल्झायमर स्मरणशक्ती जाणारा आजार. अल्झायमर स्मरणशक्ती जाणारा आजार वयाच्या 50व्या नंतर आपण अनुभवू शकतो. अनेक प्रकारचे आजार, परंतु ज्याची मला सर्वात जास्त काळजी आहे तो म्हणजे अल्झायमर. कारण मला माझा सांभाळ करता येणार नाही आणि कुटुंबातील सदस्यांना पण खूप असुविधा होईल. अल्झायमर न होण्यासाठी हा जिभेचा व्यायाम प्रभावी आहे. तसेच या व्यायामाचे इतरही फायदे आहेत. शरीराचे वजन संतुलित ठेवणे, रक्तदाब संतुलित ठेवणे, मेंदूत रक्त गोठण्याची शक्यता कमी करणे, दमा कमी करणे, जवळची दृष्टी चांगली करणे, कान गुंजणे कमी करणे, घसा कमी खराब होणे, खांदा किंवा मान यांचा संसर्ग कमी होणे, झोप चांगली लागणे. व्यायाम अगदी सोपा आणि शिकण्यास सुलभ आहे. दररोज सकाळी खाली दिल्याप्रमाणे व्यायाम करा. आपली जीभ बाहेर काढा आणि 10 वेळा डावीकडे उजवीकडे हलवा. जिभेच्या व्यायामामुळे अल्झायमर नियंत्रित आणि प्रतिबंधित होण्यास मदत होते. वैद्यकीय संशोधनात असे आढळले आहे की जिभेचा बिग ब्रेनशी संबंध आहे. जेव्हा आपण म्हातारे आणि अशक्त होतो तेव्हा प्रथम चिन्ह दिसून येते की आपली जीभ ताठर होते आणि बऱ्याचदा आपण जीभ चावतो. जिभेचा वारंवार व्यायाम मेंदूला उत्तेजित करेल, आपले विचार संकुचित होण्यापासून कमी करण्यात आणि अशा प्रकारे एक स्वास्थ्य शरीर मिळविण्यात मदत करेल.